मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती मंडळ ट्रस्ट, हुतात्मा बाबूगिनी मंडळ ट्रस्ट, श्री गजलक्ष्मी ट्रस्ट आणि आम्ही पुणेकर संस्था यांच्या वतीने आणि रायडर्स ऑफ दख्खन यांच्या सहकार्याने गणेशोत्सवात गर्दीच्या विविध ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार असून ज्या ठिकाणी रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही तिथे दुचाकीस्वार वैद्यकीय सुविधा देणार आहेत. याकरता 30 रुग्णवाहिका आणि 40 रायडर्स गणेशोत्सवात वैद्यकीय सेवेसाठी सज्ज झाले आहेत. आरोग्य सेवा आपल्या दारी अंतर्गत या अभियानाचा शुभारंभ श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन यांच्या हस्ते फरासखाना पोलीस स्टेशन येथून झाला. यावेळी तुळशीबाग सार्वजनिक गणपती मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विकास पवार, नितीन पंडित, हुतात्मा बाबूगिनी मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे, आम्ही पुणेकर संस्थेचे अध्यक्ष हेमंत जाधव, गजलक्ष्मी ढोलताशा पथकाचे प्रमुख केतन देशपांडे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपतीचे सरचिटणीस हेमंत रासने, नगरसेवक धीरज घाटे, डॉक्टर प्रसाद खंडागळे, मंगेश याळगी, विनायक कदम, मयूर दिवेकर, साई डोंगरे, सौरभ कदम, अभिषेक मारणे, सुशांत कडभाने, रोहन भालेराव, विशाल पानसुरिया उपस्थित होते. डॉक्टर प्रियंका जावळे व त्यांची टीम उपक्रमात सक्रिय कार्यरत राहणार आहे. पुनीत बालन म्हणाले, गणेशोत्सवात काम करणारे कार्यकर्ते एकत्र येऊन काम करतात तेव्हा समाजातील समस्या दूर करता येतात. डॉक्टर प्रियंका जावळे म्हणाल्या, 6 रुग्णवाहिकांपासून या उपक्रमाला सुरुवात झाली. आज 30 रुग्णवाहिका आहेत. गणेशोत्सवात आजपर्यंत हजारो नागरिकांना वेळेत वैद्यकीय उपचार मिळाले आहेत. गेल्या वर्षी विसर्जन मिरवणुकीत 3 रुग्णांना हृदयाचा त्रास होऊ लागला असताना त्यांना रुग्णवाहिकेच्या मदतीतून तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच मिरवणुकीतील रथावरून पडल्याने जखमी झालेल्या कार्यकर्त्यास देखील मदत करण्यात आली. हेमंत जाधव म्हणाले, गणेशोत्सवाच्या काळात मोठ्या संख्येने राज्यातील विविध भागातून गणेश भक्त पुण्यात येतात. अशावेळी आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना ही रुग्णवाहिका उपयुक्त ठरणार आहे. गरजूंनी 108 नंबरवर संपर्क साधल्यास मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येईल. फरासखाना पोलीस स्टेशन, बाबू गेनू कसबा गणपती मंडळ, केसरीवाडा, गरुड गणपती, टिळक रस्ता, पुणे जिल्ह्यातील अष्टविनायक या ठिकाणी रुग्णवाहिका असणार आहेत. भाविकांनी 108 क्रमांकावर संपर्क साधा. डॉक्टर, नर्स, प्रथमोपचार, आपत्कालीन सुविधा मोफत दिल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
पुनीत दादांनी या गणेशोत्सवाला गेली 5 वर्ष जे वैभव मिळवून दिलेलं आहे की गणेशोत्सव का असतो, ह्याच्यामध्ये त्यांनी जो मोठा हातभार आहे गणेश मंडळांना मदत करण्याचा, आणि त्याच्यामुळे जे काही आत्तापर्यंत गणेश मंडळाकडे जी काही अडचणी होत्या त्या सगळ्या पुनीत दादांनी बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेल्या आहेत. आणि ह्याच्यासाठी त्यांनी काही रक्कम पण आत्ताच जाहीर केली 3 कोटीची गणेश मंडळांसाठी. तुम्ही त्यांची विशेष कार्यकर्त्यांनी गणेश उत्सवातील सर्व मंडळातील व्यवसायासाठी उलट एक पाऊल पुढं ठेवले त्यांनी की व्यवसाय करून माणसाने मोठं व्हावं यासाठी त्यांनी एक पाऊल पुढं केलेलं आहे. तर आम्ही सर्व आलेल्या यांचे जरा प्रसाद खंडागळे किंवा आपले सेवा मित्र मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचंही मी स्वागत करतो.
कार्यकर्ते असतील, ढोलताशा पथकचे लोक असतील, त्यांनी पण त्या ॲम्ब्युलन्सला वाट करणं त्या मिरवणुकीने ती पण महत्त्वाची आहे. तीच पुण्याचा गणेशोत्सव आहे असं सांगून मी माझे दोन शब्द सांगतो.